नमस्कार सर्वांना, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीला शेप एकदम सोप्या पद्धतीने कसा द्यायचा हे पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग जास्त वेळ न करता वळूया आपल्या विषयाकडे. या प्रकारची बाही शेफर मी ऑनलाईन बोलवलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या स्केलमुळे आपल्याला बाहीला व्यवस्थित आकार देता येतो. अशा प्रकारे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. नॉर्मल बाहीचे माप इथे घेऊन घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला या टोकाकडून बाहीच्या बाहेरचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे बाहीचा शेप किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हा थोडा जाड टोक वरच्या बाजूने ठेवून आपल्याला आतला शेप बाहीचा देऊन घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता बाहीला किती सुंदर आकार आलेला आहे. बाहेरचा आणि आतला दोन्हीही शेप एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला या स्केलच्या सहाय्याने देता येणार आहे. ही स्केल ऑनलाईन तुम्ही कोणत्याही ॲपवरून घेऊ शकता. त्यानंतर आकारावरून आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपली बाही या स्केलच्या सहाय्याने कटिंग होते. त्याचप्रमाणे या स्केलसोबत मला आणखी हे टूल्स मिळालेले आहे.
याचा उपयोग आपण शिलाई उकलण्यासाठी करू शकतो. मार्किंग व्हील, मुन्याचा शेप देण्यासाठी स्केल, आणि या टाचण्याचा तर आपल्याला खूप उपयोग पडत असतो. आणि सुईमध्ये धागा टाकण्यासाठी हे टूल पण यामध्ये मिळालेले आहे. अशा प्रकारे हे पूर्ण फक्त 155 रुपयामध्ये मला मिळालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, याची क्वालिटी खूप सुंदर आहे.
शिलाई कामामध्ये उपयोगी येणारे हे सर्व टूल्स खूप महत्त्वाचे आहे. याच्या वापरामुळे आपले शिलाई काम सहज आणि एकदम सोपे होईल, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत take care, bye, thanks for watching.